तर आता इथून आम्हाला ह्या ठिकाणी ह्या इथून खाली जायचं आहे. इथून गेल्यानंतर मंदिर आहे, त्या ठिकाणी पुढे मंदिर आहे बघा. का या ठिकाणी सांगितलं आहे कोणत्या साईडला जायचं आहे. श्रीवर टेम्पल इकडे आहे, श्रीवर सेवादान कल्याण कट्टा तिकडे आहे, तिकडं मार्केट आहे हे बघा. आणि या आमदारच वाटला भाऊ. एका शूटमध्ये राष्ट्रपाल भाऊचा असा खतरनाक फोटो निघाला आहे का, त्यांचा ती फोटो बघितला असं वाटलं आहे की त्यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्रीच आहेत. पण ते दाखवणार आहे तुम्हाला मी फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये दाखवल ती फोटो कोणची आहे, तुम्ही बघून ओळखून घ्या कोणचा असेल. ओके, ते जाताना एक मार्केट लागत आहे बघा, हे मार्केट आहे असं. चला यामध्ये बघत आहेत आणि असं आजी दादा पुढे निघालेत. तर हे मार्केट आहे बघा, इथं असे लहान लेकराला खूप काय आहे घेण्यासारखं. इथे टोप्या वगैरे आहेत, इथे बघा नारळ, बनाना, केळी सगळं सगळं आहे. तर इथं बघा फ्रूट्स, इथं नाश्त्याचं व्यवस्थापन आहे, असं मार्केट आहे. आणि इथूनच आता मंदिराकडे जायचं आहे, हे पण रस्ता आहे, आपण इकडून मंदिराकडे जाऊ शकतो. मंदिराकडे जायचा रस्ता आहे बघा. हा आधी दादा आणि दादाचं काय तर चालू आहे बोल बच्चन, त्यांनी काय तर म्हणलाल ते.
हो, काही 300 रुपयाला शर्ट घेतले.
<laughs> हे 300 रुपयाचं शर्ट आहे मग.
हे बघ, 300 300 600 झाले. मी पण तुमची पच्ची करता म्हणजे. तरी समाधान कर नक्की जावा.
आजी दादा
आमच्या मिस्टर 777 म्हणून दुकान आहे आनंदनगर मध्ये, तिथून खरेदी नक्की करा.
हा बर, तर नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हे घ्या, व्हिजिट द्या. आणि तिथून
आम्ही आता सर्व मंदिराकडे जात आहोत.
अन्न प्रसादम त्याच्यानंतर जाणार आहे अन्नप्रसादाकडे. आता थोड्याच अंतरावर आमचं मंदिर आहे, हे पण अन्नप्रसादम आहे, पण आम्ही ह्या ठिकाणी जाणार नाही, ते मोठ्या अन्नप्रसादमकडे जाणार आहे आम्ही. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे मंदिरापाशी. हे बघा मंदिराचं, हे बघा कमान मंदिराची. आता या मंदिराच्या जवळ आलो आहे, बालाजी टेम्पल्स पाशी आलो आहे आम्ही. श्री व्यंकटरमणा गोविंदा. तर अशा प्रकारे आलो आहे. हे बघा हा व्ह्यू बघा कसा आहे मित्रांनो, आणि मला सांगा हे खूप असं खूपच असं वेगळं वातावरण पण झालेलं आहे सध्याला, आणि असं भारी वाटत आहे का मित्रांनो. हे बघा हे एक टेम्पल आहे आणि ह्या ठिकाणी आहे ते बालाजीचं मंदिर. हे बघा मित्रांनो आम्ही आता फायनली पोहोचलो आहे. इथं बालाजी टेम्पल्स आहे आणि ह्या साईडला ते लोण्याचं छोटंसं एक मंदिर पण आहे. त्याच्या समोरच एक दिव्याचं खूप मोठा असा हे आहे की हे आपण पाहू शकता. मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे.
ठिकाणी टेम्पल्स आहेत, त्याच्या बाजूला डोंगर पण आहे. असं खूप सुंदर असं वातावरण आहे इथे आणि त्याच्या बाजूला खूप सारे मंदिरे पण आहेत. ते मी सर्व या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करेन. अशाच प्रकारे काही भाग पण होतील याच्यामध्ये, पार्ट 1 पार्ट 2 म्हणा, तर ते तुम्ही सर्वजण मला पहा. आणि प्लीज यार माझ्या ब्लॉगर कुमार या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असाच आपला कुमार ब्लॉगर पुढे चालून काही होईल आपल्या ह्याच्याने. हे बघा हे ते, आणि हे बघा बालाजीचं मंदिर आहे. हे बघा इथं ते पाठीमागं ना ते मेन मूर्ती असलेलं मंदिर आहे. त्या ठिकाणी मेन मूर्ती आहे बालाजीची. हे बघा ते टेम्पल आहे आणि त्या ठिकाणी ते दिवे आहेत, मी म्हणत होते ते. हे बघा इथं दिवे आहेत ते. मित्रांनो बालाजीचं मंदिर आहे बघा. हे दिवा आहेत. तर इथं पाठीमागं माझं एक मंदिर आहे, ते पण बालाजीचंच आहे टेम्पल. तर इथं हे आहेत दिवे आहे बघा बालाजीचं. कसं फायनली पोहोचलो आहे. हे खूप मोठा असं प्लेस आहे इथे. इथे वैकुंठ एकादशीला तर सर्व अशी अफाट गर्दी असते, सध्याला नाही. हे मेन मंदिर आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी बालाजीची मूर्ती आहे, ते म्हणतात ना सोन्याची, ह्या ठिकाणी आहे. ह्याच्या पाठीमागं ते मंदिर आहे, सोन्याचं मंदिर आहे ते. आणि ह्याच्या बाजूला त्या साईडला लड्डूची ते व्यवस्था केलेली आहे. त्याच्या बाजूला वैकुंठ, तिथं स्नानाचा वेळ आहे. हा मित्रांनो बघा मित्रांनो इथं मंदिर.